हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So आज आहे माझ्या मावस बहिणीचं लग्न, सायलीचं लग्न आहे. सो आम्ही आलो आहोत गावाला. ऑन the spot plan झाला, म्हणजे असं काही फिक्स नव्हतं, कारण की सुट्टी नव्हती ह्यांना. सो म्हटलं वन डे रिटर्नमध्ये जाऊन येऊयात. काल हळदीला पण येता आलं नव्हतं आम्हाला. सो म्हटलं लग्नाला तरी जाऊयात मावशीसाठी. परत मावशीला वाईट वाटलं असतं आणि सायली सायनाथला पण वाईट वाटलं असतं. सो म्हटलं जाऊन येऊयात. आणि आम्ही पोचलो कितीक 4:30-5 वाजता आम्ही माझ्या सासरी पोचली. तिथे आम्ही 2 तास थांबलो.
दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन. बाळासाहेब दत्तूशेठ सांगळे यांचंही दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
मागं उठून बस तिकडे, ते उद्या लागणार. ती ना.
नवरीचे मामा संजय रामनाथ दौंड, गणेश रामनाथ दौंड, दीपक नामदेव सांगळे, नितीन नामदेव सांगळे, विकास खंडू आव्हाड, आकाश खंडू आव्हाड आणि हरी घुगे आणि नवरदेवाचे मामा.
तिकडे असं फक्त पकड ना, तिथे मध्ये उभे राहून काहीच करू नको, फक्त पकड. त्या साईडने नवरी दिसली पाहिजे. तिकडनं जा, तिकडनं.
तिकडनं जाऊ का?
हा, स्टेज नाही ना.
तिकडनं आणली का?
नवरी दिसली पाहिजे. चालू केलंय फक्त नवरी.
विघ्नेश्वर
इकडे बघा एकदा.
ग्रामे जनसंस्थितं गणपते कुर्यात् सदा मंगले शुभमंगल सावधान.
एडिटिंग मध्ये करते मी.
आकाश मामा कुठे?
लिंबू आणायला गेलाय मामा. इकडे बघ ताई. जा तू थोडा वेळ. मामा तांदूळ दे ना. कोणी राहिलंय का त्यांचा विचार आहे कोणी अजून? हे घे राणी.
सर्व बांधवांना विनंती आहे, आपण सर्वांना हळदी कुंकू गोपुराचा आस्वाद घ्यायचा आहे. अतिशय सुंदर आणि भव्य असा हा शुभमंगल सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये.
सगळ्यांना हाय कर. हाय. असं नाही ओरडायचं ना बेटा. बरं घे. हाय कर हाय.
बाबा.
ओ बाबा कुठे बाबा?
बाबा.
बाबा ओके, आता आई बोलू, आता आई बोलू. सो लग्नावरून आम्ही निघालो, लवकरच निघालो कारण की आम्हाला मुंबईला जायचं आहे. सो मस्त लग्न झालं आणि खूप भारी नियोजन केलं होतं. लग्न हे मुलाकडच्यांनीच केलं, खूप छान केलं होतं आणि खूप मस्त वाटलं. आणि आता आम्ही निघालो आहोत मुंबईला जायला. एक ठिकाणी थांबलो होतो, थोडंफार जेवण वगैरे केलं आम्ही आणि आता निघालो.
कोणते?
चलो, दोन्ही द्यायचे.